फायनली मित्रांनो आम्ही बारामतीला पोचलोय आणि बाहुड्या जो आहे तो खूपच आजारी पडलेला आहे आणि दुर्गा पण आजारी आहे, राधाच्या पण पोटात दुखतंय आणि हे पण ओंबड्या पण आजारी आहे, म्हणजे सगळेच आजारी आहेत. आणि आज चक्क बावड्या एवढा आजारी की तो जिंतीला पण आला नाही राखी बांधायला वगैरे. बावड्या काय सकाळपासून दवाखान्यात गेला नव्हता, झोपला होता हातुरणातच. मी त्याला सकाळीच फोन केलता, जा म्हटलं दवाखान्यात, पण तो काय गेला नाही दवाखान्यात. वहिनींचा फोन आलता पूजाला की लवकर या तुम्ही, भाऊजींना पाठवून द्या, ते काय दवाखान्यात जाण्यात वगैरे. आणि सगळेच गावाकडे गेलेत नाही, इथं कोणच नाही, फक्त बावड्याचीच फॅमिली. राधा पण आता बघा गाडीमध्येच आहे. राधाला घे फोन लावला, कोणाला लावला होता?
आताच फोन ठेवला त्यांचा, म्हणलं दहा मिनिटात सोडतात.
हा ना, कुठल्या दवाखान्यात गेलाय?
इथं चौकात ओमला काल नेलं तिथं,
कुठल्या दवाखान्यात नेलता?
म्हणजे त्या पप्पू भाऊजींचं दुकान आहे ना मोबाईलचं, त्यांच्या साईडला नाही का सगळं दुकान, तिथं त्या मेडिकलच्या खाली दवाखाना
हा बरं बरं बरं. काय सकाळपासून हेच उठलाच नाही का ते हातुरणात ना?
चौकात नाही होत. नाही, त्यांना बळच मग असे उठून लावलंय माझं न्यायचं त्याला बरं
हां, ओमड्याला बरं आहे का? आणि दुर्गाला?
तिला न्यायचंय.
तिला आता काय होतंय अजून लय?
नाही ताप उतरलाय तिचा,
हां, काय खाते पिते का?
झोपले नाही मग अशी खाल्ला थोडा भात बळच उतरलाय ताप, औषधे पाजले.
होय बघू. हो बाबू, ताप आलता तुला?
घरी नाही तो गेला.
नाही, डायरेक्ट इकडे चालू या.
मी काय त्यांचाच फोन ठेवला, मला म्हणलं दहा मिनिटात येतो सलाईन संपलं.
लाव बरं फोन, म्हणावं आलोय म्हणून. बघू राधा तर झोपली
राधिका तिकडे बघ की.
झोपली, झोपू द्या. भाऊ काय म्हणतोय बावड्या?
काय राधू झोपले? हॅलो
हा.
ए बावड्या, कुठल्या दवाखान्यात आहे रा?
हे कसं आहे ते सुकाई हॉस्पिटलच्या पलीकडलं नाही का मेडिकल वरच्या मजल्यावर
हां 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 हां,
समोर त्याच्या खाली खाली दवाखाना आहे तिथे.
समोर का त्या खाली?
तुझ्या वे म्हटलं का माझा बाबू,
बरं, मला लोकेशन पाठव बरं व्हॉट्सअपला.
मला हे माहिती ध्यानात
आलोच.
इथेच म्हणा सुकाईच्या समोरच नाही का मेडिकल,
हा, त्याच्या वर का खाली?
मेडिकलच्या खाली
क्रॉस साईडला नाही का रस्त्याच्या अलीकड
हो हो, तिथून वळून जातो. त्या खाली का वर आहे?
खाली.
खाली खाली सुकाईमध्ये नाही
बरं, काय डॉ माहिती आहे मला. काय नाव आहे डॉक्टरचं?
मॅडम गेले ते.
हॉस्पिटलचं नाव?
ओमला माहिती तर माझ्या मला पण माहिती.
बरं ठीक आहे. ह्या दुर्गाला घेऊन येऊ काय मग?
दर्गाला आहे.
हा.
कुठे डॉक्टर येत आता? नाही कोण.
मग आता हिला कसं करा का दुसऱ्या दवाखान्यात
गेलं निघून.
माझं सलाईन संपत आलं.
न्यायचं?
आता तिला सकाळी नेऊ रे आता.
हम्म, औषध पाजलं.
हम्म, बर ठीक आहे, थांबा आलोच मी. हि- हिला काय आता म्हणजे अं, ताप कमी, ताप थोडा होता, म्हणजे थोडाच आहे ताप, जास्त नाही.
हम्म, खायला चारलं, औषध पाजलं. पाण्याने पुसले की कमी आले.
ती पिवळी तर कसली तापत होती माहिती का?
अहो हिरबळ ह्या दोघांपाशीच आहे. काय सांगू तुम्हाला, असले तर आजारी पडले ते दोघं जण.
होय. खाल्लं का काही नाही? ते पैसे फाडे बिडेला खरेच पैसे त्या.
खाल्लाय भात थोडा. <laughs> देते घ्या की,
राधूच आहे का?
हम्म हम्म हम्म.
देते, दे बाळा काकाला दे.
नको, चला आम्ही येतो बावड्याकडनं जाऊ ना. चला.
सोडायचंय वाटतं, आताच म्हणत होता.
हम्म, बघू तिला घेऊन उतर. ए कृष्णा, इथं थांब थोडा वेळ, आम्ही आलो दवाखान्यात. तर आता आम्ही दवाखान्यात जातो, भावड्याला सोडणार आहे थोड्या वेळाने दहा पंधरा मिनिटात. तरी पण बघू कशी कंडिशन आहे वगैरे, काय झालं डॉक्टरांना आपण विचारू. किती वेळ राहिलाय का संपलं?
काय संपलं.
कधी लावलं होतं सलाईन?
दहा वाजता लावलेली, साडे नऊला.
हम्म. काय होतंय डॉक्टरांनी सांगितलं काय होतंय?
इन्फेक्शन.
व्हायरल इन्फेक्शन, हातपाय गळणे, ताप येणे, थंडी वाजणे, डोकं, हेच का?
ताप येते, अंग दुखणं.
कमरेपासून खाली का?
हम्म. बरं वाटतंय आता, सलाईन लावलेली. घामा घाम निघला की.
त्याला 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 झाकण लाव, झाकण लाव. सुई ठेवायची का काढायची आहे? सुई ठेवायची का काढायची?
काढायचं.
ते उद्या पण लावायचे का आजच्या दिवसच होता?
नाही.
हं?
झालं आता एवढं.
हं. हम्म. हम्म?
माझं डोकं दुखत होतं लय.
तेच म्हणलं सकाळपासून फोन करतोय, तुझं काय तपास नाही, फोन नाही, काय नाही. मग अशी फोन केला होता तुला, तेच विचारा, पण तो उचलच नाहीत फोन.
झोपलो असेल मग.
हम्म.
फोन लय येत होतं, मी सायलेंट केलता.
हम्म.
सायलेंट केला. डोकं दुखायचं, हातपाय गळकायचं. आता उठन मग उठन, उठलं की चक्कर
हम्म?
नाही त्यांचंच.
हम्म. चल मग ते
आता लघवीला.
काय लगेच जायचं का? तर चला गोळ्या वगैरे घेतल्यात, आता डॉक्टरांना दाखवायचं आणि घरी जायचं. डॉक्टर कुठे आहेत?
मॅडम गेले आता, हे कंपाऊंडर दाखवायचं.
त्याला काय गोळ्या दाखवायच्या आहेत का? चला आता भावाला चालवलंय घरी. बरं आहे तब्येत वगैरे. सलाईन लावलं होतं, आता तर ठीक आहे. उद्या माहीत नाही काय होते, कारण व्हायरल इन्फेक्शन म्हणले होते तीन चार दिवस कंटिन्यू राहतच आणि त्याला काल परवापासून त्रास व्हायला लागलाय. सागर गेला आता गाडी घेऊन घरी, आता आम्ही चाललोय घरी. बरं आहे का तुला आता? आता नाही ना काय हातपाय वगैरे दोन, पण उद्याच काय सांगतात नाही. गोळ्या वगैरे घेतल्यात, बघू आता काय होते.
हा
चला आता डायरेक्ट जाऊ घरी.
गोळ्या
भरलंय ते.
बहुतेक तू रात्री गेला ना ते जोतातायला बघायला हॉस्पिटलला, आणि हॉस्पिटलमध्ये बसला.
डबा घेऊन. हा.
ॲक्च्युली विषय कसा झाला, कशामुळे आजारी पडला, ह्यो गेलता रात्री हॉस्पिटलमध्ये. ह्याचा चुलता म्हणजे शंभूचा चुलता, आमच्या दाजीचा बारका भाऊ, दाज बारके दाजी, त्यांच्या मंडळीला मिसेसला म्हणजे काय जोताताई, जोताताई नाव आम्ही जोताताई म्हणतो, त्यांच्या अंगात आहे रक्त कमी आणि ते इथं हॉस्पिटलला आले होते, म्हणजे की साक्षीची मम्मी.
त्यांना हातराय पांघरा
आणि बावड्या तिकडं डब्बा बिब्बा घेऊन गेलता ना, जेवणाचा डब्बा वगैरे हातरायला पांघरा.
जेवण डबा हातराय पांघरा. मग ते वरती जाऊन बसलो होतो मी
हा
एक तासभर होता ते तिकडे रात्री.
वरती जाऊन.
मग ती तासभर हॉस्पिटलमध्ये बसल्यावर बाकीचं इन्फेक्शन या त्या गोष्टी होणारच की र. हा
मग तिथून आल्यानंतर रात्री दीड वाजल्यापासून झालं.
म्हणजे तुम्हाला ह्याला संकटच झालं वाटतं, पण निम्म्या रात्री लय रडत होती.
हा आणि तू तिला आले आल्या ते हीच केला असेल, घेतला असेल.
सकाळ उठून पै पै घेतलं होतं.
तसं नाही बाबा. आणि आता पण दवाखान्यातनं चालाय, थोडंसं हँडवॉश कर, हातपाय हातपाय धु, हँडवॉश की गोळ्या खा जसं सांगितलं तसं, आणि झोप.
आता जेवण करा, सकाळी खाल्लंय तरी.
पोरगी तर झोपली, तिचं बघ सकाळी शाळा वेळा आहे का.
पेपर आहे तुझा उद्या.
पेपर आहे उद्या त्याचा.
हां ए चल जाऊ का, आम्ही पण झोपतो, कटाळा नाही.
भाऊजी जेवण करायचं खायचं असलं तर वरण भात भाकर आहे.
सगळे जेवण करून आलो आम्ही, सगळे जेवण करून आलोय. कोंडीच्याला गेलतो.
सागर तुम्हाला भैया तर नकोच
काय केलं तिकडं?
काय आई गेली तिकडं, काय आई गेली तर
म्हणतात जेवाय.
आईला सोडलं.
हां राख्या बांधाय
हम्म.
आई इथंच होते ना?
नाही सकाळी गेले
मी पण सांग मागाशी ताईंचा व्हिडिओ बघितला.
आई आईला कुठनं नेलं तो?
आपण गेले तर
हा, आपण आणलं होतं.
नऊ वाजता ताईंचा व्हिडिओ बघितला, मग थंबनेल बघितला, म्हणलं कोणीच नाही करत.
म्हणलं आई इथंच होते आणि तिकडं कुठं नेलं?
नाही, कोणच नाही इकडं कोंडीच्यात आहे.
मग आई तिथे कोणी जात आहे?
उद्या सकाळ आपा येत्यात, परवा दिवशी आपणच जायचं इकडून संध्याकाळी. बरं पूजा पिवडीला घे. चला कृष्णा तर काय गाडीतच आहे.
झोपली.
बरं चला जाऊ का?
हम्म.
हम्म, हम्म. झोपा. ए तुला बरं आहे करा, झोप.
एक लाख पाच हजार
वा, झोप बाळा, आम्ही जातो.
चला ना. हम्म.
बाहेर.
आणि उद्या भारत बंद आहे की.
अरे भारत बंद आहे, शाळा कुठं बंद आहे ती बघा, चौकशी कर की. भारत बंद आहे, झोपीतनं उठलोय
पेपर आहे
भैया सुट्टीच पाहिजे तुम्हाला.
खुश झालंय. चला हा
हे का भारत बंद.
ती पोरगी तिथं आता पेपर चालू झाला सगळ्यांचा उद्यापासून.
भारत बंद, चला. ए चल जाऊ कर बावड्या.
हा.
हम्म, चल.
ती गोळ्या
तर चला आता घरी जातो, मी पण झोपतो. बघू बरं वाटेल उद्या सकाळी कसं वाटतंय ते बघू. कृष्णा तर आतमध्ये झोपलेला आहे. ओके, तर सर्वांना इकडंच गुड नाईट, सर्वांना बाय बाय.